इथंच बसून राहिल्यात वाटतं.
अगं तायडे, कधी आली तू?
तुला
मी आले कधीची, तू कुठे गेला होता?
अगं मी बाहेर गेलतो आणि तसंच रानात गेलो, उडीत झाकला आणि मग तुझ्या समोरच आलोय.
हा
आणि काय फोन नाही काय नाही, फोन करायचा राव.
बघ.
हा, आलो नसतो का तुला स्टँडवर घ्यायला?
अरे ह्यांचं काम होतं मग आम्ही तसंच आलो. हे म्हटले चल तुला आईकडे सोडतो आणि मी आपलं काम.
दाजी पण आले तुय?
हा
कुठे आहेत दाजी?
हम्म.
गेले ते आता, म्हटले येतो काम करून, तोपर्यंत बस गप्पा मारत.
आठवड्यातून चार दिवस काम असते.
बर बर, बरं झालं आलीस. आता दोन तीन दिवस थांब.
मग तेच ना, थांबते आता. आईची तब्येत बरी नाही, आता तुम्ही जरा लक्ष द्यायचं तर काय.
तर आहेच आहे आमचं लक्ष, पण आता काय बाहेरचं आहे बघावं लागतं. आणि हिचं तर कसं आहे तुला माहितीच आहे.
अगं काय
हम्म.
आता वंस आल्यात ना, थांबतील त्या, थांबणारच आहेत दोन दिवस है ना, ते माहिती आहे.
थांबणारच आहे म्हणजे.
हो थांबणारच आहे, मला माहिती आहे ना.
मग थांबव नाही का तिने?
हा थांबणारच आहे ती.
मला बरं नाही, तू उठलं सुट माहेराला निघती, मग तिने नको यायला का?
हो माझं माहेरी जाणं दिसतं फक्त तुम्हाला, त्या माहेरी येतात ते नाही दिसत.
किती दिवसाने आली रे ती इथं?
किती दिवसांनी आली सांगा ना.
किती दिवसाने आली सांग ना.
जाऊ दे ना, कुठे तिच्या डोक्याला डोकं लावतीये.
हो गबस का.
गप्पच ग.
दोन महिने झाले ती आत्ता आली दोन महिन्यातून, ते पण असं सहज चालले म्हणून.
अहो आठवड्यातून चार दिवस तर इकडंच येतात, शेजाऱ्याच्या शेजारी दिलंय म्हणून,
आठ आठवड्यातनं चार दिवस.
बघ आता इथं.
आणि तुम्ही दोन महिने म्हणा. वा.
आई म्हणजे हिला काय म्हणायचंय, मी काय नीट नांदत नाही घरी असं म्हणायचंय का हिला?
म्हणजे तिचं तिचं थोबाड तुझ्या अंगावर मांडायला लागली ती, म्हणजे नाही का मी
हा.
हम्म.
तिला बोलते ना म्हणून मला काय बोलायला नको म्हणून ती तुझ्यावर क- हे करायला लागली.
हो
नाही नाही, आणि बरं झालं मी आले, मी आले म्हणून तर मला कळलं आईची तब्येत बरी नसताना सुद्धा आईला काम करायला लागतं ते.
मला एवढीच हौस असते ना पोरीला सारखी इकडं बोलून घ्यायची.
मी काय, मी बसूनच असते घरात, आईच काम करतात सगळे.
आहे तुम्ही कशाला तिच्या नादी लागताय? हा
मग तू सांग तुझ्या भाषेत समजून तिला.
हम्म.
ए गप्पच ना, कशाला तू आता काय उकरून काढतीये? तुला मागाशीच सांगितलं ना,
बोललोच आईच्या पदराखालचं मांजर.
माणूस बोलायला लागला ना की मध्ये मध्ये तोंड खुपसायचं, माणूस बोलायला लागलं की मध्ये मध्ये तोंड खुपसायचं
हा. हा सगळा तुझा लाड आहे, तू बोलत नाही ना म्हणून जा- हे होतं.
जा पाणी बिणी दे तिला. उठ.
म्हणजे तुमची काय इच्छा आता, का त्यांनी मारावं का मला?
मी असं म्हणले का?
असं म्हणलंय का?
नाही, तुमचाच लाड आहे, तुमचाच लाड आहे.
मग प्रत्येक वेळेस मध्ये मध्ये बोलते, आता बोलतायत ना घरचे मोठे दोन, मग तुला बोलायची गरज नाही ना.
सांग बाबा आधी तिला, उगाच कशाला तमाशा.
हम्म.
तू वाद कशाला वाढवतीये? हा काही बोललेत का त्याच्या तुला? कशा लोक बडबड करतीयस तू विनाकारण? तुला काय सांगितलं मी? उठ पाणी आण जा.
तिला आहे ना ऐक, तिला सकाळी ना माहेराला जायचं होतं, मी तिला म्हणलं जाऊ नको, घरातली कामं पडली तर रानातली कामं पडली, जाऊ नको म्हणून ती एवढी तनतन करायला लागली बघ.
पण त्याच्या आधी सकाळीच मी त्यांना विचारलं होतं जाऊ का, ते जा म्हंटले होते मला, म्हणून मी चालले होते.
जाऊ द्यायचं तू पण दोन दिवस, जाऊ द्यायचं दोन दिवस, तिला पण माहेर आहे ना.
अरे मी तुला काय म्हणते, मला कणकणी आली, आता ही योगा योगाने आली, ही काय येणार होती मला माहिती आहे का? मला कणकणी आली म्हणून म्हणलं नको जाऊ, गेली की चार दिवस तिकडं राहते, कसं करायचं सांग बरं मी. आणि यासाठी तुझं लग्न करून दिले का आधी मी? अरे मला होत नाही म्हणूनच लग्न लावलंय ना तुझं.
अगं हो, पण प्रत्येक मुलीला वाटतं माहेरी जावं. जसे तायडी येते तसं तिला नको का जायला तिच्या भावाच्या घरी?
आता काय बोलू सांग, तूच सांग, कुणाला बोलू मी? चांगलं बोलू का वाईट बोलू सांग. आ तू म्हणते गोडीत बोललं की हे
मला
तू सांग तायडे, तुझी सासू जर म्हणली जाऊ नको तर कसं वाटेल तुला?
असं. हे बघ आधी आता हिचं लय झालंय बरं का, आता डोक्यावरून पाणी चाललंय. ही प्रत्येक गोष्टीला मोडा घालती बरं का, माझ्या शब्दाचा थोडा सुद्धा मान ठेवत नाही.
अहो थोडं सुद्धा मला तुमची लेक आलेली चालती, मग मी गेलेला काय प्रॉब्लेम आहे? माझं एवढंच म्हणणं आहे.
अगं
मी आलेली.
जरा कमी आवाजात बोला अर्पिता, माझ्या आईशी बोलतीयस तू.
तुमचं काय? हो बोललंच आईच्या पदराखालचं मांजर, तरी म्हणलं
ए
बघितलं का,
अजून कसा आवाज चढला नाही.
जरा तोंड सांभाळून बोला.
बघितलं? हे हे असं बोलण्याचं आणि वागण्याची पद्धत आहे का रे?
काय बोलण्याची आणि वागण्याची पद्धत आहे?
मग मांजर करायला लागली तू. अगं लोक आहे तो माझा.
अहो मग माझं तेवढंच म्हणणं आहे. आता मी माहेरी गेलं का तुम्हाला त्रास होतोय, मग त्या येतात ना, आपली लेक आल्यावर कसं आपल्याला बरं वाटतं, तसं माझ्या पण आईला वाट हे वाटतं ना.
काय मी तुला काय सांगितलं होतं जातानी?
अहो जाय बापू ती,
मी म- मी म्हणलं फक्त मी आता गेलेलोच किती वेळ झालं.
अहो काय केलं मी? अहो कुठं किती वेळ, केवढा वेळ झालाय तुम्हाला जाऊन?
हा तू मग नको ना खूपशीत जाऊ, तुला किती वेळा सांगितलं?
अहो पण जाय बापू ती काहीच बोलली नाही.
अहो पण मी काय बोललेच नाही, तीच मला बोलतीये.
अहो तिचं काय नाही तायडीचं, तीच बडबड करते.
तुम्ही जा ह्यांना विचार.
हम्म.
काय झालं तर?
काय तिला माहेरी जायचं होतं, आईने जाऊ दिलं नाही.
हा
आता ही माहेरी आले की हिचं डोकं सटकलं.
बरं जाय बापू तुम्ही सांगा किती दिवसातून आणले तिला?
आपला प्रॉब्लेम आहे, तू सारखं इकडं डोकं का घालती ना, त्याच्यामुळे झालं ही.
आता तुम्हीच सांगा भाऊ, आठवड्यातून चार दिवस आता ह्या येतात, बरं ठीक आहे का, मग मी गेले तर काय प्रॉब्लेम आहे?
अहो पण मी कुठे सारखं,
ह्यांना येऊ वाटतं त्यांच्या आईकडे, मग मला नाही वाटत का माझ्या आईकडे जावं?
तुमचा हो का वैयक्तिक तुम्ही नवरा बायको आणि तुम्ही सासू बघून घे. तू जास्त ना खूपशील ना ती जास्त होणार आहे.
अहो पण मी कुठं नाक खूपच ते आईला बरं नाही, बरं झालं ना आपण आलो, आईला बरं नाही ते तरी कळलं. मी तेच म्हणते, मी बाकी काय केलं?
आपण योगा योगा आलो, फोन झाला फोन झाला असता विषय वेगळा. बरं नाही ते दवाखान्यात नेऊन आण ना तू.
मग मी तेच म्हणते जा बापू, मी काय हिला फोन करते का बोलवते?
मग
हा ही चार दिवसालाच निघती.
चल आता तू दवाखान्यात घेऊन जा आणि मग एक दिवस एक आजच्या ऐवजी दोन दिवसांनी जा.
हा तिला नेतो.
तसं नाही, पण बरं नाहीये मग आम्हाला सांग, तुम्हाला सांगितलं आईनी मला बरं वाटत नाहीये म्हणून?
सांगितलं मला तिनं, पण
तू दवाखान्यात घेऊन जा आणि तू चल आता, बस झालं इथे नाटकं तुझी.
बघितलं का आई?
अहो जावे बापू ते काहीच बोलले नाही.
ते नंतर बोलू आता आपण, इथं मला जास्त वाद नाही वाढवायची.
आली तर राहू द्या दाजी एक दिवस.
र- आणि माझं काय,
नाही नाही जा
मी ती धडधाकट असून माय खाया प्यायला मी मेसवर जाऊ का?
बघा आई, आज हिच्या पायी आहे ना मला जावं लागतंय घरातून.
घ्या
जाऊ दे.
झालं हे असंच टोचून बोल, असं कुचकं बोलल्यावर मग काय होणार आहे?
अहो कुचकं कधी बोलले आता, जे आहे तेच बोलले.
वाद नको वाढू तू. हा मेसवर जातो मी खायला नाही तर.
जाऊ दे आधी.
हा. नाही गळ्यात पड की त्याला सांग मी आई मी चालले जाऊ का आधी.
अहो जावे बापू तुम्ही तरी समजून घ्या की, तुम्ही असं येऊन
मी समजून घेतोय, मला कळतं किती शी- ही ती. चल
आहे का? अहो जावे बापू झालं तमाशा करून झाला, नेलं लेकीला त्यांनी. हा त्यांना वाटलं ना घरात भांडणं लागली म्हणून तिच्यामुळं.
काय लेक, मग त्यांनाही माहिती लेकीचे गुण कसे आहेत तुमच्या ते
अगं बाई गप बस ना
काय गुण आहेत ग तिचे?
काय गुण आहे.
आता, जा ना घरात, गेली ना ती आता, झालं ना तुझा आत्मा थंड.
तुम्ही मलाच बोला काही झालं का, दुसरं कोणाला बोलताच येत नाही.
तुला अजून बरं वाटत नाहीये का?
अरे सकाळीच मला कणकणी आली, पण ती तयार व्हायला बघितले का मी, ती माहेराला निघाली. म्हणलं आता माझ्या दुखण्याचं सांगितलं तर काय म्हणन की मी माहेराला निघले म्हणून मुद्दा म्हणून दुखण्याचा बहाणा करायला लागले. त्याच्यामुळे मी काय बोलले नाही दुखण्याबद्दल, तुलाच सांगितलं होतं. आणि हे बघ ही अशी वागते, करू काय मी सांग बरं आधी.
आता काय तिच्या पुढं माझं डोकं चालत नाही. तू एक काम कर, तू आवर, दवाखान्यात जाऊन येऊ आपण आणि तिलाही सोडून येऊ काही दिवस तिकडं माहेरी, आहे तिची इच्छा तर.
तू जरा
स्वयंपाक पाण्याचं काही मी करत, मला काही येत नाही का?
अरे स्वयंपाकाचं नाही, अरे मी करते बसल्या बसल्या.
चल मी ते रानात जाऊन येतो, गुरांना पाणी घालून येतो, तू आवर.